आज तुम्ही शपथ घेणार आहात असं कळतंय, काय सांगाल त्याबद्दल?
होय, आता संध्याकाळी 4 वाजता तिन्ही पक्षाच्या वतीने ज्यांना ज्यांना बोलवले त्यांचे शपथग्रहण होईल. तर 4 वाजताची तयारी सगळी झालेली आहे राजभवनवरती आणि त्याच्यावरती जे साहेबांनी आम्हाला कल्पना दिली ते आम्ही सगळे शपथ घेणार आहोत.
फोन आला तुम्हाला?
फोन आला म्हणून तर आलो ना. त्यामुळे जे काय आता आम्हाला बोलवलेलं आहे तसे आता उद्यापासून अधिवेशन पण आहे, तर दोन्ही अनुषंगाने आम्ही सगळे लोक आलेलो आहोत.
कोणत्या डिपार्टमेंटमध्ये इंटरेस्ट आहे?
तर तसं डिपार्टमेंट सगळ्यात इंटरेस्ट आहे तसं नसतं, जे काय आमचे नेते देतील ते घेऊन काम करायचं.
काय?
तरी पण काही म्हणजे तुम्हाला अशी काही कल्पना देण्यात आली नाही?
नाही, कल्पना बिल्पना काय नसते तशी. तर पहिलं मंत्रिपदाची शपथ घेतली जाते, नंतर मग खाते वाटप केले जातात. जो काम करणार आहे त्याला कुठलंही खातं मिळालं तरी तो ते काम करू शकतो.
भाऊ, उद्यापासून अधिवेशन सुरू
तुम्हाला कोणत्या खात्याची अपेक्षा आहे?
हो,
होणार आहे.
तुम्हाला कोणत्या खात्याची अपेक्षा आहे भाऊ?
विरोधक आपल्याला घेरण्यासाठी तयारी करताय. आज ईव्हीएम विरोधात रॅली आहे.
नाही त्याने घेरू द्या, आमची पण तयारी आहे त्यांना उत्तर देण्याचं. त्यांचं काम आहे घेरण्याचं, आमचं काम आहे उत्तर देण्याचं, आणि ते आम्ही उत्तर तयार ठेवलेले आहेत, काळजी करायचं कारण.
सही
आज महाविकास आघाडीची ईव्हीएम विरोधामध्ये रॅली निघणार आहे नागपूर.
हां ठीक आहे ना, निघू द्या ना.
सही
त्यांचं काम तेच आहे, आता दुसरं काय राहिलेलं नाही आहे. कारण ज्या वेळेला खासदारकीच्या निवडणुका झाल्या त्यावेळेला त्यांना सुचलं नाही आणि आता सुचतंय, त्याला उत्तर देऊ आम्ही.
ओके, बरं सर, ठीक आहे. हिंदीमध्ये, हिंदीमध्ये
साईडला घेऊन घ्या दादा, साईडला घेतलं चालेल.
सही सही माइक ये निकल.
एक मिनिट.
आज आप शपथ ग्रहण
4 बजे का शपथ ग्रहण का प्रोग्राम है और तीनों पार्टी का लोग हम लोग आए हैं और आज 4 बजे ये प्रोग्राम हो जाएगा.
आपने आज जॉकेट नहीं पहना है,
जैकेट बाद में लाते टाइम
हर टाइम आप जॉकेट, आज शपथ ग्रहण लाईव्ह मध्ये लाईव्ह काय केलं तुम्ही?
जैकेट भी लाया है, सब किया है. शाम को 4 बजे के बाद जैकेट पहनूंगा.
अरे तुम्ही रेकॉर्ड करा मध्ये ना. फोन आया तो रिकॉर्ड.
आया था, चल.